बघितली की मराठी सिनेमांना महाराष्ट्रातच स्क्रीन आणि थिएटरसाठी झगडावं लागतं. त्यामुळे अशा उद्विग्नतेतून हे प्रयोग पुढे अजून वाढतील असं तुम्हाला वाटतं का? तर की आणि सरकारने यावर योग्य तो तोडगा लवकर काढला पाहिजे, कारण आपल्या सिनेमाला हक्काचं थिएटर मिळणं गरजेचं आहे. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, कारण आताचं सरकार थोडंसं सेन्सिबल आहे. जे आपले सांस्कृतिक मंत्री आहेत ashish shelar, त्यांच्या पण काही कल्पना आहेत. त्या कल्पना त्यांच्याकडे जर घेऊन गेलो तर नक्की सपोर्ट करतील. कारण ashish shelar मी अगोदरपासून ओळखतोय, म्हणजे अगदी आमदार असल्यापासून मी ओळखतोय. ते सपोर्ट करणार आहेत. devendra fadanvis सपोर्ट करणार आहेत, आमचे eknath shinde उपमुख्यमंत्री ते सपोर्ट करणार आहेत. पण एक छान कल्पना, कॉन्क्रीट कल्पना घेऊन जायला पाहिजे.
उपक्रम करूया की आपली रंगभूमी जी आपल्याला इतकी वर्ष त्याच्यावर उदंड प्रयोग होतात, पब्लिक हाऊसफुलचे शो लावतात. आता अलबत्या गलबत्याचे माझे हजार प्रयोग झाले, ते हाऊसफुल होत आहेत, इतकी गर्दी येते. मग तो जर ऑडियन्स मराठी चित्रपटाला पण आला.
करत होतो की गावोगावी, मुंबई नाही पण गावोगावी, की जिल्हा लेवलला, तालुका प्रेस, तालुका प्रेसला जरी आलो तरी तिकडे जे काही नाटकाचे थिएटर्स आहेत, कारण तालुका प्रेसच आहेत ते, इंटिरियर नाही आहेत, तर तिथे जर आपण अगदी सोमवार ते शुक्रवार नाही पण बाजाराचे वार पकडले, शनिवार पकडला, रविवार पकडला, असे तीन जरी शो झाले, दोन दोन शो जरी झाले किंवा तीन शो जरी झाले तरी तीन महिन्याला बारा शो, तीन चौक बारा, असे बारा शो वाढतील.
हो.
एक माझे कॉन्सेप्ट आहे, माझं एक्झिक्युशन आहे, प्रत्येक जण चांगलं करत असतो. मी मुंबई पुणेशी कंपेअर करत नाही. मी आता मग नायरा माझा नवसाचा टू आमचा तो बावीस करोड बिझनेस झाला. का झाला? ते माससाठी सिनेमा बनवत नाही असं मला वाटतंय. मासी मासो सिनेमा, मग बोंबल्याचे का आपण साहित्य सिनेमे चालतात, सगळे मासी बनवतात सिनेमा, सगळे मासी सिनेमे असतात.
येस, करेक्ट.
तिकडे कन्नड, काही कन्नड film, काही मल्याळम film सोडले, फहाद फासिलचे वगैरे किंवा मम्मूटीचे,
हं, हं.
तर तिकडे आता क कमर्शियल आहे. तामिळ, तेलुगू, कन्नड पण आणि मल्याळम पण आता आली की कमर्शियल
त्या नाट्य व्यावसायिक जे आहेत, म्हणजे आपले गुड्डू डोर किपर आहेत, आपले तिकीटवाले आहेत, जे काही म्हणजे नाट्यगृहाशी निगडीत जी माणसं आहेत त्यांचे पण मला काही प्रॉब्लेम्स जाणवले की त्या बिचाऱ्यांना सोमवार ते शुक्रवार कामच नसतं.
हं, हं.
बरं, त्यांचं कसं आहे, शनिवार रविवार.
आपल्याकडे चित्रपट शंभर आहेत पण थिएटर्सच नाही आहेत. मध्ये जो दोनशे अडीचशे थिएटर महाराष्ट्रातली बंद पडली, बंद पडले म्हणजे पूर्ण.
हो.
तेही आम्ही चालवायचा मध्ये प्रयत्न करत होतो, पण जेणेकरून सनी हा प्रयत्न करतोय हे चांगलंच आहे, त्याला सपोर्ट करा.
नमस्कार, मी कपिल, planet मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आपल्यासोबत असणारे सनी आणि विजय पाटकर सर, सर दोघांचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आजचा विषय असा आहे की मराठी सिनेमा पहिल्यांदाच natyagruहात प्रदर्शित होतोय, take It easy Urvashi.
Yes yes.
तर सनी, कशी सुचली कन्सेप्ट आणि काय यामागचं नेमकं कारण की natyagruहात तुम्ही film रिलीज करताय?
त्याचं मोठं रिझन हेच आहे की मराठी रंगभूमीचे जे थिएटर्स आहेत, मराठी थिएटर्स, ते सोमवार ते शुक्रवार आजकाल प्रयोगच होत नाहीत natyagruहात.
हं.
त्यात सिनेमांचं उलटं आहे की तिकडे आपल्याला थिएटर मिळत नाहीत.
थिएटर मिळत नाही.
हां, त्यामुळे हा जो विरोधाभास आहे की इकडे थिएटर मिळत नाही आणि इथे थिएटर असून काहीच होत नाही, तर त्यामुळेच हा कन्सेप्ट. आता मी गेली वीस वर्ष या रंगभूमीवर काम करतोय, सरांचा तर त्याच्या फु डबल ट्रिपल एक्सपिरियन्स आहे.
हो हो हो.
पण ह्या एक्सपिरियन्समध्ये मला खूप जाणवलं असं की यार आपण मराठी चित्रपट करतो पण ते रिलीज होत नाही, त्याचे प्रॉब्लेम्स होतात, त्यांना थिएटर मिळत नाही. तर आपण एक असा उपक्रम करूया की आपली रंगभूमी जी आपल्याला इतकी वर्ष त्याच्यावर उदंड प्रयोग होतात, पब्लिक हाऊसफुलचे शो लावतात. आता अलबत्या गलबत्याचे माझे हजार प्रयोग झाले, ते हाऊसफुल होत आहेत, इतकी गर्दी येते. मग तो जर ऑडियन्स मराठी चित्रपटाला पण आला तर काय वाईट आहे? जो natyagruहाचा ऑडियन्स आहे तोच चित्रपटाला आला तर अजून डबल आपल्याला. कारण काय होतं कधी कधी मी हा पण अभ्यास केला आहे की मराठी नाटकाचा ऑडियन्स आणि सिनेमाचा ऑडियन्स हाही वेगळा आहे.
हं. वेगळं.
पण जर माझ्या नाट नाट्यप्रेमी जे आहेत ते जर माझ्यावर प्रेम करत असतील, माझ्या कलेवर प्रेम करत असतील, तर ते सिनेमात पण म्हणजे natyagruहात जर मी चित्रपट लावला तर तसेही येतील.
बरोबर.
तर हा तिथूनच ही गोष्ट सुरू झाली. आणि त्यात आपल्या नाट्य व्यावसायिक जे आहेत, म्हणजे आपल्या गुड्डू डोर किपर आहेत, आपले तिकीटवाले आहेत, जे काही म्हणजे natyagruहाशी निगडीत जी माणसं आहेत त्यांचे पण मला काही प्रॉब्लेम्स जाणवले की त्या बिचाऱ्यांना सोमवार ते शुक्रवार कामच नसतं.
हं, हं.
बरं, त्यांचं कसं आहे, शनिवार रविवार जेव्हा प्रयोग असतात तेव्हाच त्यांना मानधन मिळतं, पाकिट मिळतं, कॅन्टीन पण त्याच्यावरच चालते. मग जर सोमवार ते शुक्रवार काहीच होत नसेल तर मी जर सिनेमा लावला तर खूप चांगली गोष्ट होईल आणि एक माझ्या कडून ह्या गोष्टीचा शुभारंभ होईल. त्यात सगळ्या मला आज शिवाजी मंदिर ट्रस्टनी पण त्यासाठी खूप मोठा सपोर्ट दिला की नाटकाच्या भाड्यापासून, म्हणजे जे natyagruहाचं जसं भाडं असतं तसं चित्रपटाला न देता त्यात पण मला कन्सेशन दिलं.
हो.
हां, ही ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती. कारण तरच मी हिंमत करणार किंवा कोणी बाकी निर्माते पण हिंमत करतील की बाबा असं करावं.
अ, विजय सर, तुमच्या पन्नास वर्षांच्या कारकिर्दीत पहिल्यांदाच असं होत असेल की natyagruहात सिनेमा रिलीज होतोय?
नाही, ब- खूप कमी झालं आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर सुरुवातीला साहित्य संघ मंदिरात एक प्रयोग चालू झाला होता. ह्याला जवळजवळ आता एक वीस एक वर्ष झाली. तो प्रयत्न चालू केला होता, पण तो नाही तेवढा कमर्शियल सिनेमे वगैरे लागायचे नाही. नंतर रवींद्रनाट्य मंदिरला जे मिनी थिएटर आहे तिथे प्रयोग चालू झाला होता.
प्रयत्न करत होतो, तेही झालं नाही. पण आता सनी करतोय, नवीन ही नवीन मुलं आल्यानंतर जे काही चांगलं करत असेल त्याला सपोर्ट करणं आमचं कर्तव्य आहे, माझं कर्तव्य आहे. म्हणून मी इथे आहे. बेसिकली कल्पना चांगली आहे. अध्यक्ष असताना मी सुद्धा तो प्रयत्न करत होतो की गावोगावी, मुंबई नाही पण गावोगावी, की जिल्हा लेवलला, तालुका प्लेस, तालुका प्लेसला जरी आलो तरी तिकडे जी काही नाटकाचे थिएटर्स आहेत, कारण तालुका प्लेसलाच आहेत ते, इंटिरियर नाही आहेत, तर तिथे जर आपण अगदी सोमवार ते शुक्रवार नाही पण बाजाराचे वार पकडले, शनिवार पकडला, रविवार पकडला, असे तीन जरी शो झाले, दोन दोन शो जरी झाले किंवा तीन शो जरी झाले तरी तीन महिन्याला बारा शो, तीन चौक बारा, असे बारा शो वाढतील एका चित्रपटाचे, ते होऊ शकतं.
करेक्ट.
मी तोही प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर गावागावात आतमध्ये अगदी गावात कुठेही गेलो तरी एक लग्नाचा हॉल असतो. लग्नाचा हॉल म्हणण्या म्हणण्यापेक्षा तो असतो लॉन, लॉनमध्ये तो तिथे एक प्रयत्न करायला हवा.
हो, हो.
तो पण मी अध्यक्ष असताना प्रयत्न करत होतो. मध्ये मी खूप मिटिंग्स केल्या की एस टी स्टँडवर थिएटर बांधायचे.
थिएटर
ते नाशकात मी जाऊन सुद्धा आलो. नाशकात ते बांधून अर्धवट पडलं आहे, ते नाही इनकम्प्लीट झालं. आणि होतं काय आता माहिती आहे कपिल, शेती करतोय पण शेत शेत जमीनच नाही आहे आपल्याकडे. चित्रपट शंभर आहेत पण थिएटर्सच नाही आहेत. मध्ये जवळ दोनशे अडीचशे थिएटर महाराष्ट्रातली बंद पडलेत, बंद पडलेत म्हणजे पूर्ण.
हो.
तेही आम्ही चालवायचा मध्ये प्रयत्न करत होतो, पण जेणेकरून सनी हा प्रयत्न करतोय हे चांगलंच आहे, त्याला सपोर्ट करायला पाहिजे, लोक येतील.
येतील. पण एक असं पण याला म्हणू शकतो का, एक जर आपण दुसरी बाजू बघितली की मराठी सिनेमांना महाराष्ट्रातच स्क्रीन आणि थिएटरसाठी झगडावं लागतं, त्यामुळे अशा उद्विग्नतेतून हे प्रयोग पुढे अजून वाढतील असं तुम्हाला वाटतं का? तर की आणि सरकारने यावर योग्य तो तोडगा लवकर काढला पाहिजे, कारण आपल्या सिनेमांना हक्काचं थिएटर मिळणं गरजेचं आहे. तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, कारण आताचं सरकार थोडंसं सेन्सिबल आहे. जे आपले सांस्कृतिक मंत्री आहेत ashish shelar, त्यांच्या पण काही कल्पना आहेत, त्या कल्पना त्यांच्याकडे जर घेऊन गेलो नक्की सपोर्ट करतील. कारण ashish shelar मी अगोदरपासून ओळखतोय, म्हणजे अगदी आमदार असल्यापासून मी ओळखतोय. ते सपोर्ट करणार आहेत. devendra fadanvis सपोर्ट करणार आहेत, आमचे eknath shinde उपमुख्यमंत्री ते सपोर्ट करणार आहेत. पण एक छान कल्पना, कॉन्क्रीट कल्पना घेऊन जायला पाहिजे त्यांच्याकडे.
करेक्ट.
तर त्याला कळायला पाहिजे ना, हा बाबा एस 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 आहे ना, शंभर टक्के करते. कारण करोनाच्या काळात एकनाथ शिंदेंनी जे थिएटर्स चालू केली होती त्याची भाडी अर्धी केली होती.
हं.
त्यावेळी प्रयोग होऊ शकले. मग रेग्युलर झाल्यानंतर मग ती बारी पूर्ववत झाली. पण त्यांनी प्रयत्न केला होता. बेसिकली बघ, सरकार कुठलंही असू दे, कलाकारांच्या पाठीशी असतं. मी म्हणत बी जे पी किंवा काँग्रेस किंवा शिवसेना, प्रत्येक सरकाराकडे आपण ते कॉन्क्रीट चांगली गोष्ट घेऊन गेलो तर ते ऐकतात.
कलाकाराच्या पाठीशी उभा राहतात.
कलाकारांच्या पाठीशी असतात ते असतात. आता कलाकारांचे प्रॉब्लेम्सच एवढे आहेत, मग सामान्य माणसं आहेत, एक सामान्य माणसं असतात, हे सामान्य कलाकार पण आहेत. अनेक अनेक प्रॉब्लेम, इकडे गेलो की दोन प्रॉब्लेम, तिकडे गेलो की दोन प्रॉब्लेम असतात. पण त्यातले कॉन्क्रीट गोष्टी करून जर आपण गेलो तरी आपल्याला मिळेल, सपोर्ट मिळेल.
पण या कारण असं पण असू शकतं ना की बऱ्याचदा आता सोशल मीडिया स्ट्रॉंग झाला आहे, तर असं म्हटलं जातं की मराठी सिनेमा फक्त मुंबई पुण्यापुरताच मर्यादित राहिला आहे, तो प्रेक्षक डोळ्यासमोर ठेवूनच film बनवली जाते, मग त्याच्यामुळे जी मास film असेल ते आपण लोकांपर्यंत पोहोचत नाही, कारण लोकांचा असा समज झालेला असतो की अरे ही पण त्याच पठडीतली आहे का, तर याला कारण हे पण असू शकतं का?
पोहोचत नाही. बरोबर बरोबर. हो, आहेच आहेच. कारण मला सांगा, मास सिनेमा मी कम्पेअर करते, मी कोणाचंही कम्पेअर करत नाही. प्रत्येक जण आपल्या जागी उत्तम सिनेमा करतो. माझे कॉन्सेप्ट आहे, माझे एक्झिक्युशन आहे, प्रत्येक जण चांगलं करत असतो. मी मुंबई पुण्याची कम्पेअर करत नाही. मी आता मग नैरा माझा नवसाचा टू आमचा तो बावीस करोड बिझनेस झाला. का झाला? तुम्ही माससाठी सिनेमा बनवत नाही असं मला वाटतं. मासी माचो सिनेमा, मग बोंबलाचे का आपण साऊथचे सिनेमे चालतात, सगळे मासी बनवतात सिनेमा, सगळे मासी सिनेमा असतात.
येस, करेक्ट.
तिकडे कन्नड, काही कन्नड film, काही मल्याळम film सोडले, फार फासिलचे वगैरे किंवा ममूटीचे, तर तिकडे आता क कमर्शियल आहे. तामिळ, तेलुगू, कन्नड पण आणि मल्याळम पण आता आली की कमर्शियल आले. फहाद फासिल सव्वा कोटी दीड कोटी सिनेमा करायचा. तो प्रोड्युसर होता, त्यांचा ग्रुप होता तो, अजित पोट्टो, शोभिन शाहीर, हे सगळे गँग आहे ती, ते सगळे आटो आलटून पालटून सिनेमे करतात. सव्वा दीड कोटीच्या वर बजेट नसायचं, पण तेही कमर्शियलला आले की आता. हे कमर्शियल पर्याय नाही तुम्हाला, पर्याय नाही तुम्हाला कमर्शियल, की तुम्ही एक दीड कोटी टाकलेत तर दोन कोटी घ्यायला पाहिजे.
यायला पाहिजे.
आज सनी करतोय, खरंच चांगलं करतोय, आज एव्हेन्यू क्रिएट करतोय. आपण कशाला टिंगल करायची?
बरोबर.
अरे कुठे शिवाजी म्हणजे कोणतरी सुरुवात तर करायला हवी ना, कोणतरी सुरुवात करायला हवी. आज ह्याच कोहिनूरला दादा कोंडकेंचा सिनेमा काढला गेला होता, देवानंदचा सिनेमा बाळासाहेब बाळासाहेबांनी सपोर्ट केला आणि तो सिनेमा साहेब लागला आणि दो दो चालला. धाडस ना, त्यांनी कोणीतरी एक चांगली गोष्ट करायला पाहिजे.
पहिलं सुरुवात केली पाहिजे.
कारण मला मी पहिल्यांदा जेव्हा ऐकलं सनीचं, मला थोडं हसायला आलं, असं आलं माझी, कारण माणूस आहे, सामान्य माणूस आहे मी, पण माझ्यावर ओव्हरकम झाला माझा नट, माझा निर्माता.
हो.
अरे यार, आयडिया करतोय तो मुलगा यार, करतोय मुलगा तो, जायला पाहिजे, आपण करायला पाहिजे, सपोर्ट करायला पाहिजे.
हम्म.
ते झेंडा जे पुढे चालले त्याच्या मागे आपण झेंडे घेऊन तरी ते मागे तरी राहायला पाहिजे.
मागे राहायला पाहिजे.
कारण आणि चांगला करतोय प्रयत्न, का वाईट काय वाईट करतोय?
सुरुवात होणं गरजेचं आहे.
हां.
हां.
जर सर म्हणजे ह्याच्यात एक मोठी कल्पना अशी आहे की हे जर मी प्रत्येक थिएटरला केलं तर त्या थिएटर प्रत्येक महाराष्ट्रातले जेवढे थिएटर आहेत त्या सगळ्यांना मान मिळेल.
हो.
आणि म्हणजे ह्या सगळ्यात ह्या गोष्टीत मला स महत्त्वाची हिंमत दिली, दाद दिली ती माझे निर्माते हरेश ठक्कर सर यांनी मला ती संकल्पना ही सुरू करण्यासाठी एक प्रेरणादायी आपण म्हणतो निर्माता, सगळ्या गोष्टीला निर्मात्याची साथ हवी असते, पाठबळ असल्याशिवाय ते होऊ शकत नाही.
पाठबळ असल्याशिवाय होत नाही.
ते हरेश सरांनी माझी ती सुरुवात केली. ह्याच्या आधीचे पण पिक्चर आम्ही केले, पण तेव्हा सेम प्रॉब्लेम झाला, थिएटर मिळाले नाही, त्यांनी रिलीज केले, लॉकडाऊनमध्ये पिक्चर रिलीज केला, तो फक्त मराठीला विकला, सगळं सगळं विषय झाला. सगळ्यात महत्त्वाचं सर, हे जे थिएटर मगाशी सरांनी जो परफेक्ट मुद्दा मांडला की जर टुरिंग टॉकीज म्हणजे जे गावागावात जाऊन करणं, तर आम्ही आम्ही पण तसंच करतोय की स्क्रीन, आपला स्क्रीन, हे प्रोजेक्टर आणि साऊंड हे घेऊन जायचं आणि गावागावात मासपर्यंत हा सिनेमा पोचवायचा.
आम्ही करायचे पहिले,
ही आता
खूप उत्तम कल्पना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उर्वशीचे पोस्टर आम्ही बघितले हो बाहेर. हा प्रेमाच मिळाला होता, खूप गोड दिसते उर्वशी.
येस.
काय काय नेमकं?
पण आता बघा तो म्हणजे डबल रोल करण्याचा मानस हा म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे सर, सचिन पिळगावकर सर, हे म्हणजे आमचे प्रेरणादायी स्थान आहेत हे विजय पाटकर सर, म्हणजे ह्या लोकांनी जे कलाकृती जी उभी करून ठेवली आहे त्याच्यावर आम्ही फक्त बाबा एक म्हणतो ना एक केंद्रबिंदू, त्याच्यातला एक एक छोटासा अंश आहोत, तर त्याच्यातनं प्रयत्न केला आहे डबल रोलचा जो जो पूर्वीपासून म्हणजे बालगंधर्वांपासून जो चालत आलेला ती प्रथा आहे डबल रोल करण्याची, तर ती मी इथे प्रयत्न केला आहे. बघूया, टेलिव्हिजनवर पहिल्यांदा मी केलेला, म्हणजे कोणाला माहीत नसेल पण कॉमेडी एक्सप्रेसला पहिल्यांदा हे जे आता शोज होतात आपले स्किट शोज आणि स्टँडअप कॉमेडीज, तर तेव्हा पहिल्यांदा ज्ञानेश भालेकर सरांनी आम्हाला तो चान्स दिलेला, पहिल्यांदा स्त्री भूमिका करायचा. आणि प्लस एका एकांकिका स्पर्धेत मला सर, मी जेव्हा एक एकांकिका स्पर्धेत स्त्री भूमिका केलेली, म्हणजे मीच स्त्री असंच त्याच्यात पार्ट केलेला, तर तेव्हा मला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा प्राईज मिळाला.
हो.
सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा प्राईज.
पण हे आमच्या मराठीच्या शाहरुख खान आहे. याची ऍक्टिंग बघा, याचा फेस बघा.
येस. तर ते हा जो तेव्हा ते जे सर्टिफिकेट मिळालं प्रश प्रशस्तीपत्रक की बाबा सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, तर तेव्हा मला सुचलं की यार हे करू शकतो आपण. तर मग तो डबल रोलचा
पण नेमकं उर्वशी कोणाला टेक it easy म्हणते का उर्वशीला कोण टेक it easy?
नाही नाही ते टेक it easy म्हणजे काय
ऑल the
गंमत
इझी. हां, तर
सगळा टेक it easy बघा खाली.
आणि तो रसिकांना पण मेसेज आहे की
इझी येऊन बघ.
Take it easy, डोकं बाजूला ठेवा, या एन्जॉय करा.
take it easy, हां, येस,
चलो, thank you, thank you Sunny, thank you Vijay sir. Sunny, खूप खूप शुभेच्छा तुला, खूप चांगला उपक्रम करतोय आणि all the best.
thank you, thank you so much.